वडिलांवर राग अन मुलावर प्राणघातक हल्ला, साडेतीन वर्षांपूर्वीही मारहाण, रेल्वेस्टेशन परिसरातील घटना. आईशी बोलतो या कारणावरून एका व्यक्तीशी शेजारी तरुणाचा वाद होता. त्या व्यक्तीवर राग असताना मात्र त्या शेजारी तरुणाने त्याच्या मुलावर धारदार चाकूने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित युवक हा गंभीर जखमी होऊन जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही गंभीर घटना तेरा जुलैच्या सायंकाळी येथील वैद्यनगरालगत असलेल्या रेल्वे स्टेशन परिसरात तेरा जुलैच्या सायंकाळी घडली. रोशन दीपक उईके वय वर्ष सत्तावीस राहणे वैद्यनगर यवतमाळ असे या प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तर राहुल दिलीप पवार वय वर्ष पंचवीस राहणे वैद्यनगर असे हल्लेखोराचे नाव आहे. रोशन हा त्याच्या शेजारीच वडील दीपक किसन उईके वय वर्ष पन्नास यांच्याबरोबर वास्तव्याला आहे. रोशनची आई दोन मुलांना सोबत घेऊन बारा वर्षांपूर्वी अमरावती येथे वास्तव्याला गेली. त्यानंतर ती परतलीच नाही. त्यामुळे रोशन आणि वडील दीपक असे दोघेच कुटुंबात आहेत. त्यामुळे एखाद दुसरे काम असले तर दीपक उईके हा हल्लेखोर राहुल पवार याची आई सुनीता दिलीप पवार वय वर्ष अठ्ठेचाळीस हिच्याशी बोलतो. त्यांचे हे आपसात बोलणे राहुलला नेहमीच खटकायचे. तेरा जुलैला सायंकाळी दीपक आणि त्याचा मुलगा रोशन दोघेही कामावरून घरी आले. दरम्यान रोशन हा घरालगत असलेल्या रेल्वे स्टेशन परिसरातील खुल्या जागेत शौचास गेला. यावेळी रोशन एकटा असल्याचे पाहून आरोपी राहुलने धारदार शस्त्राने त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात रोशन हा गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही बाब लक्षात येताच स्थानिक नागरिक धावून आले. त्यावेळी त्यांनी आरोपी राहुलच्या तावडीतून रोशनची सुटका केली. तसेच त्याला तात्काळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहे.